इचलकरंजी शहराला शुद्ध मुबलक पाणी पुरवठा व्हावा यासाठी आपल्या इचलकरंजी नगरीचे आमदार हळवणकर साहेबांनी प्रयत्न करून वारणा योजना मंजूर करून आणलेली होती. पण जर ही योजना पूर्णत्वास जायची असेल तर जे आवश्यक प्रयत्न होते ते खासदार राजू शेट्टी यांच्याकडनं झालेले नाहीत. त्यामुळे आजसुद्धा आपली जी वारणा योजना आहे ती अपूर्ण राहिलेली आहे. शासनानं आपल्या इचलकरंजी शहराला शुद्ध मुबलक पाणी पुरवठा व्हावा यासाठी वारणा योजना मंजूर करून दिलेली होती आणि ह्या वारणा योजनेचं शुद्ध मुबलक पाणी शहराला मिळावं यासाठी शासकीय पातळीवर सुद्धा प्रयत्न आपण सर्वजण करत होतो. पण दानोळीमधल्या ग्रामस्थांनी अडवणुकीची भूमिका घेतली आणि त्यामुळे आपल्या शहराला वारणा योजनेचं जे पाणी मिळणार होतं ते योजनेचं पाणी आता रखडलेलं आहे आणि आपले 2.75 लाख लोक आहेत ते पाण्यापासून वंचित राहिलेले आहेत. आणि खरं म्हणजे पाणी देणं ही सर्वांची संस्कृती आहे, पाणी ही कोणाच्या मालकीचं नसतं, तरीसुद्धा यामध्ये आडमुठेपणाची भूमिका घेतल्यामुळे आपल्या इचलकरंजी शहराचं जे पाणी आहे ते तोंडचं पाणी काढून घेतलेलं आहे. आमदार हळवणकर साहेबांच्या प्रयत्नातून आपल्याला वारणा योजना मंजूर झालेली आहे आणि आमदार साहेबांवर असे आरोप केले जातात की आमदार साहेबांनी लोकप्रतिनिधींना विश्वासात न घेता किंवा त्यांना बैठकीला सुद्धा बोलवलं नाही असे त्यांच्यावर आरोप केले जातात. पण माझ्याकडे त्याचा एक पुरावा आहे की आमदार हळवणकर साहेबांनी सर्वच लोकप्रतिनिधींना बोलवावं यासाठी त्यांनी शासनाला पत्रसुद्धा पाठवलेलं होतं. पण त्यांच्यावर जे आरोप केले जातात ते चुकीचे केले जातात आणि आपल्या आमदार साहेबांच्यामुळे आपल्या नगरपालिकेचा जो हिस्सा आहे तो वाढला आहे असं म्हटलं जातं, पण तो आरोपसुद्धा चुकीचा आहे. कारण अमृत योजनेमध्येही वारणा योजना समाविष्ट झाल्यामुळे आपला नगरपालिकेचा जो हिस्सा होता तो सुद्धा खूप कमी प्रमाणात झालेला आहे. त्यामुळे जे राजकारण जे वारणा योजनेसाठी केलं जातं आहे ते अतिशय चुकीचं आहे. आमदार साहेबांनी इचलकरंजी नगरीला शुद्ध मुबलक पाणी पुरवठा व्हावा यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि आम्ही पाहतो की आम्हाला पिण्यासाठीच का पाणी दिलं जात नाही, व्यवसायासाठी पाणी दिलं जातं, शेतीसाठी पण पाणी द्यायलाच पाहिजे, पण प्रथम प्राधान्य जे आहे ते पिण्याच्या पाण्याला द्यायला पाहिजे. पण तरी पण अडवणुकीची भूमिका घेतल्यामुळे आज आमचे 2.75 लाख लोक इचलकरंजीकर पाण्यांना पाणी पाणी करण्याची आमच्यावर वेळ आलेली आहे. तेव्हा पाण्यासाठी कुणीही राजकारण करू नये एवढं मला या निमित्तानं सांगायचं आहे. आणि असा आरोप केला जातो की हिंगणघाट नगर परिषदेला इचलकरंजी नगरीला मंजूर झालेले वारणेचे जे पैसे आहेत ते पाठवलेत असा आरोप केला जातोय. पण पैसे पाठवले तरी जेव्हा वारणा योजनेचं काम पूर्ण होणार आहे तेव्हा ते पैसे जे आहेत आपल्या इचलकरंजी नगरपालिकेला ते पैसे परत मिळणार आहेत आणि तसं शासनानं आपल्याला सांगितलेलं सुद्धा आहे. तेव्हा हा पण आपल्यावर जो आरोप होतोय तो सुद्धा आपला आरोप आहे तो चुकीचा आरोप आहे.
आमदार सुरेशराव हळवणकर यांनी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत नागरिकांना आवाहन केले की इचलकरंजी शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी वारणा नदीच्या दानोळीचा उद्भव धरून इचलकरंजीला स्वच्छ पाणी देण्याचा त्यांनी ठाम निर्णय व्यक्त करून जर हा वारणा पाणी पुरवठ्याची योजना इचलकरंजी शहराला मंजूर नाही केलं तर 2019ची विधानसभा निवडणूक मी लढवणार नाही अशी घोषणा केली होती. त्या धर्तीवर आमदार Suresh Halwankar साहेबांनी केंद्र शासनाकडे व राज्य शासनाकडे प्रयत्न करून दानोळी उद्भव धरून वारणा योजना मंजूर करून आणली आणि मंजूर करून आणल्यानंतर या योजनेचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री यांनी ऑनलाईन करून या कामाची सुरुवात करण्यासाठी आमदार हाळवणकर साहेब सातत्याने प्रयत्न करत होते. परंतु विरोधी लोकांनी आमदार हाळवणकरांनी घोषणा केल्यामुळं 2019 विधानसभा निवडणूक होईपर्यंत ही वारणा योजना होऊ नये त्यासाठी सातत्यानं अडथळा आणणे, या योजना कसं रखडल त्यासाठी सातत्यानं प्रयत्न या राजकारणी लोकांनी केलेले आहेत. त्या संदर्भात आम्ही खासदार राजू शेट्टी, इचलकरंजी शहरातील सर्व लोकप्रतिनिधी, विरोधी पक्ष असतील, वेगवेगळ्या पक्षाची लोकप्रतिनिधींना बैठक करून ही योजना न रखडता इचलकरंजी शहरामध्ये राजकारण न आणता इचलकरंजीच्या नागरिकांना स्वच्छ आणि मुबलक पाणी देण्यासाठी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अलका स्वामींच्या नेतृत्वाखाली आम्ही सातत्याने गेली 2 ते 2.5 वर्षे प्रयत्न करत असतो. परंतु या विधानसभेची घोषणा केल्यामुळं 2019ला लोकांच्या सामोरे जायचं असल्यामुळं या वारणा योजनेला अडथळा आणण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असताना त्यावेळी खासदार राजू शेट्टी, माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनासुद्धा आम्ही सांगितले की योजनेला अडथळा न आणता, राजकारण न करता, आमदार हाळवणकरांचा व्यक्तिगत दोष न करता इचलकरंजी शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी देण्यासाठी राजकारण विरहित पाणी द्यावं ही भूमिका आम्ही नगराध्यक्ष व सर्व नगरसेवकांनी मांडलेली आहे. परंतु मागच्या वर्षी खासदार राजू शेट्टींना सातत्यानं आम्ही भेटून नगराध्यक्षांच्या नेतृत्वाखाली सर्व विरोधी पक्षाचे पक्षप्रतोद नगरसेवक यांना घेऊन आम्ही राजू शेट्टी साहेबांच्याकडे सातत्यानं वेगवेगळ्या ठिकाणी बैठकासुद्धा आम्ही आयोजित केल्या होत्या. परंतु त्यामध्ये सुद्धा गेली एक वर्ष कुठलीही बैठकीमध्ये निर्णय न होता सातत्यानं त्या बैठकीमध्ये फक्त चर्चा व्हायची आणि पुढील बैठकीमध्ये हा निर्णय करू असं सातत्यानं एक वर्षमध्ये यात वाया घालवलेलं आहे. आज आमदार हाळवणकर साहेबांच्यावर आणि नगरपालिकेवर आरोप करतात की या योजनेला नगरपालिकेनं अडथळा आणलेला आहे आणि विरोधी पक्षाचे नगरसेवक शशांक बावचकर साहेब सांगतात की या योजनेमध्ये जे सरकारनं पैसे दिले होते ते पैसेसुद्धा हिंगणघाट नगरपालिकेकडे पाठवलेले आहेत. अध्यक्षांनी आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलेले आहे की राज्य शासनाचा जो परिपत्रक आलेला आहे त्यामध्ये हिंगणघाटला आता पैशाची आवश्यकता आहे आणि ज्यावेळी तुम्ही वारणा योजनेचं काम सुरुवात करशीला त्यावेळी तुमच्या नगरपालिकेच्या खात्यावर ते पैसे आम्ही वर्ग करू असं आम्ही सरकारनं सुद्धा दिलेला आहे. त्याच्यामुळे तो बावचकर साहेबांनी जो आरोप केलेला आहे ते चुकीच्या पद्धतीनं आरोप केलेला आहे. यात राजकारणाच्या बाजूनं एक आमदार हळवणकरांना बदनाम करण्यासाठी सातत्यानं ते प्रयत्न करत असतात. कृष्णा योजनेला आमदार हळवणकरांनी जे 27 कोटी रुपये आले म्हणून त्यांनी विरोध केला हे चुकीचं आहे. कारण राज्य सरकार ज्यावेळी एक योजना मंजूर करत्या त्यावेळी दुसऱ्या योजनेला पैसे देत नसतात. तर आमदार हळवणकर साहेबांच्याकडे दूरदृष्टी राजकीय ताकद असल्यामुळं राज्याचे मुख्यमंत्री, प्रधान सचिव मनीषा म्हैसकर मॅडम यांच्याकडे बसून त्यांनी कृष्णा योजनेला एक आपल्याला योजना वारण्याची मंजूर असताना सुद्धा या राजकीय ताकदीवर त्यांच्या इच्छाशक्तीवर आपल्याला पुन्हा 17 कोटी रुपये मंजूर करून आणलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं ते सातत्यानं या कृष्णा योजनेची जी गळती आहे ती काढण्यासाठी प्रयत्न करत असतात. परंतु कृष्णा योजना ही माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या काळामधली काँग्रेस पक्षाच्या कालावधीतली योजना आहे. राज्याचे आणि जिल्ह्याचे नेते ND Patil साहेबांच्याकडे नगराध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व कार्यकर्ते विरोधी पक्षाचे नगरसेवक आम्ही गेलो होतो. त्यावेळी ND Patil साहेब सांगितले, माझ्या ढवळी गावामध्ये इस्लामपूर जवळ आम्ही जी पाणी पुरवठ्याची योजना केलेली आहे ती 40 वर्षापूर्वीची माझी योजना आहे. त्या योजनेला कुठेही पाईप गळती नाही आणि तुमची 20 वर्षापूर्वीची योजना कशी काय गळती लागत्या, याचा गोडबंगाल काय आहे, असे ND Patil साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यांना सुद्धा या संदर्भात आपली भूमिका मांडली. त्याच पद्धतीनं काळमवाडीच्या योजनेचा संदर्भात बावचकर साहेब आरोप करतात की काळमवाडीची आमदार हळवणकरांची भूमिका होती इचलकरंजीला शुद्ध आणि स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळावं. त्यासाठी तत्कालीन पाणीपुरवठा मंत्री लक्ष्मणराव ढोबळे साहेब, तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे एक बैठक आयोजित केली होती. त्यावेळी काळमवाडीचा DPR तयार करणं, त्यानंतर वारणा योजनेचा DPR तयार करणं असे दोन्ही पर्याय त्यावेळी आम्हाला सुचवल्यामुळं आम्ही दोन्ही DPR तयार करून राज्य सरकारकडे तो प्रस्ताव पाठवला. परंतु त्यानंतर पाणीपुरवठा मंत्र्यांनी सांगितलं काळमवाडी ही योजना व्हायबल होत नाही, या योजनेचा खर्च 600 ते 700 कोटी रुपये आहे, तुमच्या नगरपालिकेचा हिस्सासुद्धा तुम्ही घालू शकणार नाही. उद्या तो योजना चालवण्यासाठी जो मेंटेनन्सचा खर्च आहे तो सुद्धा नगरपालिकेला परवडणार नाही आणि ती 25-30 किलोमीटरपासून पाणी आणणं ही सुद्धा नगरपालिकेला परवडणार नाही, अशी भूमिका राज्य सरकारच्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या बैठकीत मत व्यक्त केलं. त्याच्यामुळं पुन्हा आमदार हळवणकर साहेबांनी नगरपालिकेच्या कौन्सिलसमोर हा विषय आणायला लावून ही वारणा नदीवरूनच पाणी येण्यासाठी DPR तयार करण्यासाठी MGP अधिकाऱ्यांनी त्याचं सर्वे करून ती योजना वारणा नदीवरून दानोळीचा उद्भव धरून तो DPR तयार केला. तिथं नगरपालिकेने जागा खरेदी केली. जागा खरेदी करून केल्यानंतर टेंडर काढलं. राज्य शासनाचं, केंद्र शासनाचा निधी 70 कोटी रुपये नगरपालिकेला आला आणि नगरपालिकेचा जो हिस्सा आहे तो हिस्सा आम्ही ताबडतोब त्या नगरपालिकेच्या पासबुकवर बॅलन्स करून ती योजना पूर्ण करण्यासाठी सातत्यानं आम्ही प्रयत्न करत असतो. नगराध्यक्षांच्याकडे इचलकरंजी शहरातले सर्व नगरसेवक, सर्व पक्षाची लोकं, सामाजिक कार्यकर्ते सातत्यानं आंदोलन करतात आणि इचलकरंजी शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळावं ही भूमिका नगराध्यक्षांच्याकडे सातत्यानं मांडत असतात. परंतु आज नगरपालिकेच्या कृष्णा योजनेची गळती आठवड्यातून 2-3 वेळा गळती होत्या, त्यामुळे इचलकरंजी शहराच्या नागरिकांना आम्ही एक दिवस आड पाणी देऊ शकत नाही, 7 ते 8 दिवस पाणी देऊ शकतो. हा विचार नगराध्यक्षांनी मांडल्यानंतर आमदारांनी सातत्यानं यासाठी वारणा योजना पूर्ण व्हावं, इचलकरंजीला स्वच्छ आणि मुबलक पाणी देण्यासाठी दिवसातनं रोज पाणी मिळावं ही भूमिका नगराध्यक्षांनी नगरपालिकेच्या बॉडीने घेतलेला आहे. परंतु यात राजकारण करत असल्यामुळे योजना आपली रखडलेली आहे. मागच्या 21 फेब्रुवारीला आम्ही सर्वपक्षी एक वारणा नदी कृती समितीचा निमंत्रक म्हणून, उपनगराध्यक्ष म्हणून मी बैठक घेतली. त्यामुळे सर्व शशांक बावचकर साहेब होते, विठ्ठल चोपडे होते, गावातले सगळे नगरसेवक होते विरोधी पक्षाचे आणि सत्तारूढ पक्षाचे अजित मामा जाधव, अशोकराव जांभळे साहेब, सागर चाळके या सगळ्यांना घेऊन आम्ही इचलकरंजी शहराची योजना जी रखडलेली आहे, खासदार राजू शेट्टी साहेबांनी या सातत्यानं या वारणा योजनेसाठी पाठपुरावा करावी खासदारांची जबाबदारी आहे. यात राजकारण न आणता इचलकरंजी शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी द्या असं त्यांच्या संबंधित कार्यकर्त्यांच्याकडे आम्ही सातत्यानं तो सुद्धा पाठपुरावा केला. परंतु त्यासुद्धा खासदार राजू शेट्टी साहेब कार्यकर्त्यांचं किंवा आमचं नगराध्यक्ष, नगरसेवक यांचं न ऐकता इचलकरंजीचे माजी मंत्री प्रकाश आव्हाड यांचा त्यांच्यावर दबाव होता. त्यांच्या दबावापोटी त्यांनी या योजनेकडे दुर्लक्ष केलं आणि उद्याच्या विधानसभेला आमदार हाळवणकरांना बदनाम करणं, त्यांचा जनतेसमोर त्यांनी जे आवाहन केलेलं आहे 2014ला, त्या दृष्टीने योजना पूर्ण झाली नाही, मग आमदार हाळवणकरांना तुम्ही मतदान करणार काय, ही भूमिका घेऊन माजी मंत्री प्रकाश आवाडे सातत्याने खासदार राजू शेट्टींच्यावर, त्यांच्या कार्यकर्त्यांच्यावर, त्यांच्या नगरसेवकांच्यावर दबाव आणून योजना रखडण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे योजना ही रखडलेली आहे. आणि आमदार हाळवणकर साहेबांनी आम्ही ज्यावेळी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि नगरसेवक आम्ही आमदारांना भेटलो, आमची योजना ही दानोळ उद्भव धरून असल्यामुळं त्या योजना पुन्हा तिथं सुरू करावं ही भूमिका आम्ही मांडली. परंतु चंद्रकांत दादांच्याकडे जी बैठक राज्य शासनाच्या महसूल मंत्र्यांच्या कार्यालयामध्ये जी झाली त्यावेळी खासदार राजू शेट्टी, ND Patil साहेब, सर्व कृती समिती, माधवराव धनवडे वगैरे यांनी तिथं कबूल केले की इथं अडचण असेल तर कोतळीला सर्वे करून ती योजना कोतळीतून सुरुवात करूया. त्यासाठी आमदार हाळवणकर साहेबांनी सुद्धा कुठं वादविवाद न होता इचलकरंजीला स्वच्छ आणि मुबलक पाणी द्यावं ही भूमिका घेतल्यामुळं त्यांनी चार पावलं माघारी घेऊन या योजनेला कोतळी गावातून सर्वे करून योजना पूर्ण करण्यासाठी सुद्धा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. परंतु तिथंसुद्धा कोतळीच्या ग्रामस्थांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी सर्वेला गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या लोकांनी विरोध केला आणि त्यानंतर जयसिंगपूरच्या नगरपालिकेने सुद्धा विरोध केला आणि आजूबाजूच्या गावाने सुद्धा सांगितलं आम्ही इकडे येऊ देणार नाही. मग आम्ही नगराध्यक्ष सगळ्या नगरसेवक आम्ही भूमिका मांडली की कोतळी ग्रामस्थ असतील किंवा जयसिंगपूर शहर असेल सगळ्यांचा विरोध आहे. अशा वेळी आपली जी योजना दानोळीतनं मंजूर झालेली आहे त्या दानोळीच्या उद्भव धरून परत योजना आम्हाला मार्गी लावून द्यावं, त्यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेऊन आम्ही भूमिका मांडली. त्यावेळी या सर्वेच्या संदर्भात वेगवेगळ्या जमिनी आम्ही दानोळीत खरेदी केलेल्या आहे. सर्वेला विरोध होतोय, ग्रामस्थांचा विरोध होतोय आणि त्या कृती समितीचा वारणा नदीवरून विरोध असल्यामुळं ही पाणी योजना रखडण्याची शक्यता असल्यामुळं आम्ही ही परत उद्भव दानोळी धरून हे काम करण्यासाठी प्रयत्न करत आहे. जी चांदोली धरण आहे त्या धरणामध्ये ज्यावेळी मिटिंग झाली, जलसंधारण खात्याचे सचिव यांनी सांगितले पहिलं प्राधान्य पिण्याच्या पाण्यासाठी, नंतर शेतीसाठी, नंतर उद्योगासाठी. परंतु शेतीला आणि उद्योगाला पाणी देऊन पिण्याच्या पाण्याचं 10 TMC पाणी तिथं शिल्लक राहणार आहे. त्याच्यामुळे पिण्याचे पाणी इचलकरंजी शहराला देण्यास काही हरकत नाही. त्यामुळे दानोळी किंवा वारणा नदीवरच्या कुठल्याही शहराला गावासनी पाणी कमी पडणार नाही अशी भूमिका राज्याचे जलसंधारण सचिवांनी सुद्धा त्या मिटिंगमध्ये मांडलेली आहे. त्यामुळे आमचं वारणा नदीच्या योजनेला आमचा हक्क आहे आणि चांदोली धरणावर इचलकरंजी शहरासाठी 2 TMC पाण्याचं आरक्षण ठेवलेलं आहे. आता म्हणजे 1 TMC पाणी इचलकरंजी शहराला लागणार असल्यामुळं त्या योजनेला विरोध न करता, यामध्ये सातत्य राजकारण न करता, इथं वाद असेल आवाडे हाळवणकर साहेबांचा विधानसभेची निवडणुकीची लढाई आहे, तो निवडणुकीत यश अपयश कुणाचं व्हायचं ते होऊ दे, परंतु इचलकरंजीला स्वच्छ आणि मुबलक पाणी देण्यासाठी प्रकाशराव आवाडेंनी जे राजकीय डावपेच केलेला आहे आणि इचलकरंजी शहराला खासदारांच्यावर प्रेशर आणून उद्याच्या लोकसभेला आवाडे साहेबांची मदत पाहिजे आहे खासदार राजू शेट्टी साहेबांना, त्यामुळे सुद्धा त्यांनी या योजनेकडं दुर्लक्ष करून योजना कसं रखडल या संदर्भात सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. राजू शेट्टींच्यावर माजी मंत्री प्रकाश आवाडे, काँग्रेसचे नगरसेवक, शाहू आघाडीचे नगरसेवकांचा दबावावर त्यांनी उद्याच्या निवडणुकीला हे लोक मदत करणार ही भूमिका घेऊन त्यांनी इचलकरंजी शहराला स्वच्छ आणि मुबलक पाण्यासाठी सातत्यानं अडथळा आणण्याचं काम केलेलं आहे. आणि ते म्हणतात की मला मिटिंगला बोलवलं नाही, नगराध्यक्षांच्या नेतृत्वाखाली मी बरेच वेळा त्यांना भेटलेलो आहे. सातत्याने त्यांच्याकडे जाऊन इचलकरंजी शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी देण्यासाठी पालकमंत्र्यांच्याकडे बैठकीला बोलवलं, कलेक्टर ऑफिसला बैठकीला बोलवलं, तर त्यांनी त्या बैठकीत येण्यासाठी टाळटाळ केले आणि शेवटची बैठक त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये आयोजित करून त्यामध्ये सुद्धा त्या कोथळी ग्रामस्थांना बोलून समजून सांगण्याऐवजी तिथं त्यांनी वेगळा विषय वापरला की कोथळीमध्ये एक बंधारा बांधूया आणि बंधारा बांधण्यासाठी टोकन या बजेटमध्ये तरतूद करा. अशा पद्धतीनं कुठेही कामकाज या सरकारमध्ये होत नसतंय. अगोदर टोकन करा आणि मग मी बंधाऱ्याला मान्यता देतो, ही भूमिका खासदार राजू शेट्टींची चुकीची भूमिका होती. त्यांनी खासदार होते, आमदार हाळवणकर साहेब सरकारमध्ये होते, एकत्र बसून त्यांनी आमदारांना सांगायला पाहिजे होतं बजेट तरतूद करताना या बजेट अधिवेशनामध्ये आपण पाटबंधारे मंत्र्यांच्याकडे बसून जो बंधारा आपण करायचा ती वेगळी भूमिका होती आणि वारणा नदीवरून स्वच्छ आणि मुबलक पाणी द्यायची ही भूमिका वेगळी होती. त्यामध्ये अडथळा आणण्यासाठी त्यांनी बंधाराचा प्रश्न उकरून काढून आणि टोकनची तरतूद करा ही भूमिका मांडली. ही चुकीच्या पद्धतीनं खासदारांनी मांडल्यामुळं या योजनेला अडथळा आलेला आहे आणि इचलकरंजी शहर स्वच्छ आणि मुबलक पाण्यापासून अडथळ्यात निर्माण झाल्यामुळे त्यांना पाणी मिळण्यासाठी अडचणी निर्माण झालेल्या आहेत. आज उन्हाळ्याचे दिवस असताना आज इचलकरंजी शहरामध्ये 7 ते 8 दिवस पाणी द्यायची भासलेलं आहे. अशा पद्धतीनं खासदारांची भूमिका ही जनतेच्या हिताच्या विरुद्ध आहे. जनतेला खासदार हा कुठल्याही पक्षाचा नसतोय, निवडून आल्यानंतर तो जनतेचं काम करायचं असतोय. तो कुठल्याही पक्ष, जात, भेद हे न ठेवता इचलकरंजी शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी देण्यासाठी खासदार राजू शेट्टी साहेबांची पण जबाबदारी आहे. ती जबाबदारी त्यांनी पार पडल्या नसल्यामुळं आज शशांक बावचकर साहेबांनी जी इचलकरंजी शहरामध्ये वारणा योजनेसंदर्भात गावामध्ये जे क्लिप फिरवत आहेत किंवा त्यांनी पत्रक काढलेले आहेत हे चुकीच्या पद्धतीनं नागरिकांची दिशाभूल करत आहेत, यामध्ये राजकारण आणलेलं आहे. आणि राजकारण बावचकर साहेब न आणता इचलकरंजी शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी पिण्यासाठी वारणा योजना कृती समितीचा सदस्य म्हणून तुम्ही आणि इचलकरंजीचा नागरिक म्हणून आपण इचलकरंजी शहरातल्या लोकांना पाणी देण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करावं, ही भूमिका सुद्धा बावचकर साहेब राजकारण न करता आणि प्रकाश आवाडे साहेबांना सुद्धा आमची विनंती आहे, तुमचं काय असेल ते विधानसभेत कलगीतुरा होऊ दे, यश अपयशाचा भाग जनता ठरवत, तर इचलकरंजी शहराला पाण्यासाठी तुम्ही जे अडथळे निर्माण केलेला आहे, तुम्ही जे राजकारण केलेलं आहे, हे चुकीच्या पद्धतीनं केलेलं आहे, त्याची जनता सगळ्यांना आज राजकारण आणि सामाजिक बांधिलकी जनतेला सुद्धा कळतंय. त्याच दृष्टीनं तुम्ही या राजकारण करत असता आमदार हाळवणकरांना श्रेय मिळणार. हाळवणकरनी 70 कोटी रुपयाची योजना मंजूर करून आणलेला आहे आणि त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीची भूमिका जाहीर केली, त्यांनी पार पडल्यामुळं या योजनेला माजी मंत्री यांनी इनडायरेक्ट या योजनेला विरोध करतात आणि जनतेसमोर येताना सांगतात माझी पाणी पुरवठा वारणेच्या योजनेला विरोध नाही आणि मीच योजना आणणार, हे दिशाभूल करण्याचं काम माजी मंत्री प्रकाश आवाडे साहेब करतात.
आणि त्यासाठी माझी इचलकरंजीच्या जनतेला विनंती आहे, नगराध्यक्ष ॲडव्होकेट अलका स्वामी वहिनींच्या नेतृत्वाखाली इचलकरंजी नगरपालिकेची जबाबदारी, आमचं कर्तव्य आहे इचलकरंजी शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी देण्यासाठी. त्यासाठी नगराध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही वारणा योजना पूर्ण करणार. त्यात किती अडथळा आणू दे, किती राजकारण करू दे, हे स्वच्छ आणि मुबलक पाणी देण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करू.